नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. भाजपचे शेतकरीने केला शब्दांचा वार रस्ता रोको आंदोलन मध्ये. जिंतूरमधील पाचेगाव येथे शेतकरीने आज 23 सप्टेंबरला रस्ता रोको आंदोलन केले. जिंतूर तालुका वगळण्यात आला. जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी नाही का, असा सवाल पालकमंत्री व मुख्यमंत्रींना शेतकरीने केला. पाहूया आपण पाचेगाव येथे रस्ता रोको आंदोलनमध्ये सुधाकर मस्के, विलास तळेकर काळे, चत्रभुज ससे, कृष्णा देशमुख, बाळासाहेब शिंगाळे, वामन राठोड, महादेव शेवाळे, नितीन देशमुख, रामजी शर्मा इत्यादींचे मनोगत सरकारविरुद्ध काय सांगितले, त्यांची खास मुलाखत आपण पाहणार आहोत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
असं सत्तेमध्ये आपले आमदार, मंत्री, पालकमंत्री आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त मदत आपल्या तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी करावी, ही सुद्धा या निमित्तानं सर्वांना त्यांना विनंती करतो. आणि
पर्जन्यमापनाचा ठाव ठिकाणा देखील प्रशासकीय अधिकाऱ्याला माहित नाही, त्याच्यावर लक्ष देते का प्रशासन किती घेण्याचे
पर्जन्यमाप केंद्राच्या भरोश्यावर प्रशासन जगत आहे, राहत आहे. आणि हे आणि या ठिकाणी यानंतर असलेले सुधाकररावजी मस्के पाटील करावं.
धन्यवाद. आलेल्या सर्व शेतकरी बांधव आणि जे पाचेगावचे छत्रपती आपा असतील, त्यांचं जे मित्रमंडळ आहे, त्यांचं पण या ठिकाणी कौतुक करतो की झोपलेली आहे, त्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम आपण टाळ्या वाजवून सर्वांनी कौतुक करायचंय. आज जर विचार केला आपण, आजूबाजूला जरी पाहिलं, जे आपण आंदोलन स्थळी आहे त्याच्या आजूबाजूला जरी पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की कोणतंही पीक या ठिकाणी राहिलेलं नाही. सरकार यांनी लवकर जाग यावी म्हणून लोकशाहीच्या मार्गाने आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. माहित नाही. आमचे आडगावचे शेतकरी बांधव दाभाडे, आमचे शर्माजी होते त्या दिवशी, वाल्याला माहित आहे आणि कृषीवाल्याला विचारलं, ते म्हणतात तहसीलवाल्याला माहित आहे. अरे बाबा, तुमचा घोळ झालाय पण आमचा जीव चाललाय, अशी परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची झालेली आहे. शेतकऱ्याचे सगळे स्वप्न, त्याचं शिक्षणाचं स्वप्न असेल, त्याच्या मुलीबाळीच्या लग्नाचं स्वप्न असेल, या ठिकाणी आम्हाला पैसे द्या, नाहीतर या ठिकाणी आज या ठिकाणी महागाईचा आगडोंब उसळलेला आहे. 50 रुपयाचा रिचार्ज आज या ठिकाणी 300 रुपयाला मारले जाते मित्रांनो, आणि त्याला पण रेंज येत नाही. तरी पण आमचा शेतकरी कुठे तक्रार करीत नाही. तेव्हा कसं असतंय, जोपर्यंत लेकरू रडत नाही तोपर्यंत त्याची माय पण त्याला दूध पाजित नाही. त्यामुळे आपल्याला यानंतरही ज्या ज्या वेळेस आंदोलनाची गरज पडेल त्या त्या वेळेस.
हे बघा, ज्याला बोलायचंय त्यांना आपले विचार मांडा. हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आहे. कुठल्याही राजकीय
म्हणतात दिदी आलीच नाही. अरे आमच्या सरकारला कुठे वेळ असते तुम्हाला भेटायला आणि मागायचं तरी काय? शेतकरी एवढा वाली कोण येत नाही, शेतकरी एवढा दानी कोण येत नाही. 1 ग्राम दुकानदार देत नाही, आमचं 900 ग्राम पर्यंत घेते प्रत्येक व्यापारी. हा, मग तुम्ही काय म्हणाले आम्हाला? आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ दिदी तुम्ही आणाय नव्हती पाहिजे, कारण की आम्ही तुमच्यासाठी आमचं वन साइड गाव चालतात, आमचं मंडळ तुमच्यासाठी. मागच्या वेळेस हे सरकार तुमचं नव्हतं, त्यावेळेस हे आमचं मंडळ वगैरे. मग तुम्ही असून फायदा काय? हा, बोलणार नाही यार, प्रत्येकच जण नाही बोलणार म्हणजे तुमच्या संघ राहते मुकाट्याने बसायचं. चूक तुमची असली तर तुम्हाला बोला, आम्हाला भ्यायचं कारण नाही, कारण की तुम्ही आज आम्हाला रस्त्यावर उतरायचं कामच पडायचं काम नव्हतं. काय फायदा झाला? आता सगळे कार्यकर्ते दिदीचे आणि विरोधात कोणाच्या होते, तुम्हाला बोलावलं ना आम्ही. हा, उगाच आम्हाला रस्त्यावर उतरायच्या अगोदर तुम्हीच आमची भूमिका मांडायला पाहिजे. हा, आता कोणी म्हणणार तुम्ही दिदीच्या विरोधात काय बोललो? मी जर चूक बोललो असलं तर मला दोन बुटं हाणा की तुम्ही, पण माझं चुकलं काय? हा, अरे कमरा इतका रे बाहेर चले फवारता आली तरी तुम्ही पाऊस नाही म्हणाले. आणा कोणता पर्जन्यमापक आहे आणि त्याला फवारून दाखव म्हणा. त्याचे पाय नाही टोंगळ्या इतकारे गेले तर मग पर्जन्यमान तिथं कळतंय खरं किती आहे पर्जन्यमान. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि होईल तितका जास्तीत जास्त निधी आम्हाला दिदी तुम्ही तुमच्या माध्यमातून कसं द्यायचं द्या. आणि ही खतऱ्याची घंटी इथून पुढे तुम्ही काम नाही केले तर आम्ही तुमच्या विरोधात उभे राहणार. मग काय फायदा झाला तुम्ही आमची बहीण असून? भावाला बहिणीच्या विरोधात उभं राहावंच लागणार का नाही? एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. राम राम. आणि
आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ ही पुन्हा आणली असेल तर घरचा आयर आपल्याला चांगला मिळालेला आहे. घरच्या आयरानं घरच्या लोकांमुळेच आपल्याला रस्त्यावर उतरायची वेळ आली, हे श्याम बाण्याने त्यांच्या शब्दामध्ये सांगितलं. आज कुठलाही विषय असला तर बोलताना मला एकच म्हणायचंय, कोणीही होतं, आपली मागणी सरकारकडे आहे, आपली मागणी आपण सरकारला मागायला होतं आणि सरकार जबाबदार आहे. जर घरात एखाद्या कुटुंबाला काही कमी पडलं तर आपण कुटुंब प्रमुखाला मागतो होतं. म्हणून कुटुंब प्रमुखाची जबाबदारी आहे घरातल्या सगळ्या माणसाला सांभाळायची. मग आज परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत त्यालाच आपण मागायला होतं. सरकार कोण आहे हे आपल्याला माहित असायला पाहिजे. या ठिकाणी 128 कोटी रुपये आले. 128 कोटी मध्ये आडगाव मंडळ त्यात नाहीये, ते JINTUR तालुका नाहीये. का नाही बाबा? आम्ही शेतकरी नाहीत का? आम्ही शेतकरीच आहेत ना. पण 128 कोटी मध्ये आम्ही कुठेतरी पाहिजे होतो, तर आम्ही नाही. तर दुसरा विषय, 2019ला विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी पाचेगावला आले होते. पाचेगावला येऊन त्यानं शेतात पाहणी केली, इथं भाषण ठोकलं, याला कर्ज द्यायचंच नाही म्हणले. त्यावेळेस त्यानं भाषण ठोकलं, पाचेगावला आले आणि ते त्यावेळेस मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे साहेब होते, त्याच्या विरोधात ते बोलले. आता तुम्हीच आहेत ना, मग आता काय हरकत आहे तुम्हाला द्यायला? तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणून खरं सांगायचं म्हणलं तर मी या ठिकाणी घोषणा देतो, माझ्या पाठीमागे तुम्ही घोषणा द्यायच्या आहेत. सर सगट कर्जमाफी, तुमच्यापेक्षा माझा एकट्याचा आवाज मोठा आहे. सर सगट कर्जमाफी, वल्ला दुष्काळ जाहीर, वल्ला दुष्काळ जाहीर. मी म्हणेल आमच्या मागण्या मान्य करा, तुम्ही म्हणायचं नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या ठिकाणी प्राचन्य मापकाचा तुमच्याकडे ऐकतात का? काळ्याची किंमत काय? ते मला 10 रुपये. लालची किंमत काय? ते मला 10 रुपये. पिवळ्याची किंमत काय? ते मला 10 रुपये. भगव्याची किंमत काय? ते मला 10 रुपये. शेतकरी म्हणला, अरे सगळेच कलरचे विंचू आणले तर आणि सगळ्याची किंमत 10 रुपये कसं काय? त्यावेळेस त्या शेतकऱ्याने उत्तर काय दिलं? साहेब, या विंचवाला हात लावून पहा, डंक सागळे सारखाच मारतो. शेतकऱ्याचं वाली कोणी नाही, कोण्याही जातीचं पक्ष सरकार येऊ द्या, शेतकऱ्याला डंक सारखेच मारतो.
आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की
म्हणून या ठिकाणी बोलण्यापेक्षा मालक आणि नोकर कोण आहे हे आम्ही शेतकरी विसरून गेलो.
पूर्ण शेतामध्ये पाणी सध्या अजून तुंबलेलं आहे.
अरे तो दारू पिणारा कार्यकर्ता आहे, शेतकरी दारू पितो असं म्हणतात. अरे 12 महिने शेतकरी जर विसरून गेलो, आजचा मुख्यमंत्री नोकर आहे का मालक आहे? तलाठी नोकर आहे का मालक आहे? ग्रामसेवक नोकर आहे का मालक आहे? मग हे तुम्ही आम्ही विसरलो होतं आणि हे आम्हाला कळायला पाहिजे. मालक तुम्ही येतं, मालक आम्ही येतं. आम्हाला कोणत्याही ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर साहेब आतमध्ये येऊ का असं म्हणायची गरज नाही. तुम्ही मालक येतं, पण ही विषय तुम्ही विसरून गेले. तर आज पंचनामे करायचा विषय, पंचनामे चालू व्हायचं, पंचनामेचे नाटक दाखवले आम्हाला. अरे खरं जर शेतकऱ्याचा कळवळा तुम्हाला येत असेल तर शेतकरी तुम्हाला जगवित आहे. शेत उतरायची वेळ आली आहे. वल्ला दुष्काळ जाहीर करा म्हणण्याची वेळ काय? त्याला माहित नाही का? त्याला माहित आहे सगळं, पण स्वतःच्या खुर्च्या भरायसाठी, स्वतःच्या पोट भरायसाठी याला शेतकऱ्याची गरज नाही. शेतकऱ्याची काही संबंध नाही शेतकऱ्यासोबत. आंदोलन करते वेळी ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी आले, कोण्या पक्षाचा कोणी नाही, तुम्ही शेतकरी म्हणून या ठिकाणी आले, हे या ठिकाणी मला तुम्हाला बोलायचंय. म्हणून गावामध्ये आंधळ होतं, आंधळ हुशार होतं आणि राजाने सांगितलं त्या आंधळ्याला सोबत घ्या. आंधळ्याला घेऊन राजा घोडं गेला, बाजारात गेला, घोडं पाहिलं, घोडं ठरवलं. आंधळ्याला म्हणला घ्यायचं का घोडं? त्यावेळेस ते आंधळ म्हणला तुम्हाला घोडं घ्यायचं तर घ्या, पण हे घोडं पाण्यात बसते. आंधळ म्हणलं, ते म्हणला, राजा म्हणला येडा आहे का, घोडं कसं पाण्यात बसेल म्हणला. ते म्हणला जरा त्या मालकाला घोड्याच्या दटून विचारा घोडं पाण्यात बसते का नाही. त्यावेळेस त्या मालकाला राजाने दटवलं आणि विचारलं घोडं पाण्यात बसणार घोडं द्याला. ते घोड्याचा मालक म्हणला बरोबर आहे, लहानपणी याची आई वारली म्हणला आणि म्हशीला पेत होतं आणि म्हशी पाण्यात बसले की हे पाण्यात बसत होतं म्हणले. राजा म्हणला बरं आहे, बरं झालं म्हणला तो 1 लाख वाचविले. दरबारात त्याला दुसऱ्याशी बोलवलं, आंधळ्याला तुला 10 किलो ज्वारी देतो म्हणले आणि तुला हे कळालं कसं काय सांगा द्यायला म्हणले. आंधळ म्हणला राजेसाहेब मी त्या घोड्याच्या भोवताल फिरलो, मला शेणाचा वास आला आणि याच्यावर मी अंदाज काढला की हे घोडं नक्कीच पाण्यात बसत असेल. याच्यावर अंदाज लावला, 1 लाख रुपये वाचविले, त्याला 10 किलो ज्वारी दिली. राजा म्हणला तुला हुशार आहे, आपल्याला सुनबाई करायची, आमच्या सोबत चल. त्यावेळेस त्या आंधळ्याला सुनबाई पाहायला घेऊन गेले. दुसऱ्या राजाची पोरगी होती, पोरगी पाहायला गेले, पोरगी पाहिली, पोरगी चहा पाणी घेऊन आली. चहा पाणी घेणं झालं, चहा पाणी घेणं झाल्याच्या नंतर त्या आंधळ्याला विचारलं आपल्यालाही सुनबाई करायची का? आंधळा म्हणला मी आंधळा आहे, मी कुठं पोरगी पाहिली म्हणला. तिला पुन्हा एकदा बोलवा, मला तिच्या अंगाला हात लावून पाहू द्या. त्यावेळेस मुलीला पुन्हा बोलवलं, मुलगी आंधळ्यापाशी उभी केली, आंधळ्यानं हात लावला आणि पोरीला जा म्हणले. आंधळ्याला म्हणले करायची का पोरगी? राजाने आंधळ्याला अंधारात सांगितलं, आंधळ्यानं पोरगी करायची तर करा म्हणले, राजा बाप आहे पण राणी कोणीतरी नाचणाऱ्या बाईची पोरगी म्हणले, तुम्हाला करायची तर करा नाही तर करू नका. त्यावेळेस आंधळ्यानं राजानं त्याला विचारलं बोला म्हणले हुंड्याचं. त्यावेळेस त्या पोरीचा बाप म्हणला हो म्हणला राजा मी आहे पण राणी नाही म्हणला, ही नाचणाऱ्या बाईची आहे म्हणला, तुम्हाला करायची तर करा. पुन्हा सोयरी कॅन्सल झाली. आंधळ्याला पुन्हा दरबारात बोलविलं, 10 किलो ज्वारी देतो म्हणले, पण तुला हे कळालंच कसं की ही नाचणाऱ्या बाईची पोरगी? त्यावेळेस आंधळ काय म्हणला, राजेसाहेब म्हणला ज्यावेळेस पोरगी आली पहिल्या सुरला तिच्या पायात जे चैन होते ते चैन छुन छुन वाजू लागले म्हणले तमाशातल्या बाईसारखे. दुसरा विषय त्यानं सांगितला, पोरगीला जेव्हा अंगाला हात लावला, एखादी इज्जतदार बाई असती तर गालात तापट आणली असती, मी तिच्या अंगाला हात लावला ती जागेवरती उभी राहिली. याच्यावर मी अंदाज काढा की नाचणाऱ्या बाईची पोरगी. मग आज जर कोणी हरामखोर सरकार म्हणत असेल मी शेतकऱ्याच्या पोटचा आहे, तर त्याची जात तुम्ही विचारणं द्यायला गरजेचं आहे. हे आपल्यासाठी नाही का? त्या शेतकऱ्याच्या पोटच्या अवलादी नाहीत राजकारणात बसलेल्या, ह्या तुमच्या आमचे दुश्मन आहेत, हे तुम्हाला कळायला पाहिजे. या ठिकाणी जिंतूरून काही टीम आलेली आहे, त्यांचंही या ठिकाणी
शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आमच्या दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
आमच्या
ओके, आज हां.
आज आडगाव मंडळामध्ये 13 गावं जवळपास येतात. भोगाव, मांधणी, पाचेगाव, चामणी, पोखरणी, चिंचोली, आगाववाडी, चिकनरवाडी हे एक मंडळ आहे, आडगाव कृषी मंडळ. या मंडळामध्ये जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्यांसाठी 128 कोटींची मदत शासनामार्फत जाहीर झालेली आहे, त्यामध्ये आमच्या मंडळाला वगळल्यामुळं आणि शेतकऱ्यावर अन्याय झाल्यामुळं काल आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून माननीय तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलं आणि आज या ठिकाणी एक शासनाला जाग आणण्यासाठी, अधिकारी वर्गांना जाग आणण्यासाठी इथं रास्ता रोकोचं आयोजन केलं. या ठिकाणी आज रास्ता रोकोमध्ये आडगाव मंडळातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होता. आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला मागण्या ह्या आहेत की आमच्या मंडळाला सुद्धा शेतकऱ्याला अनुदान घोषित करा आणि यानंतर प्रत्येक सततचा पाऊस ग्राह्य धरून शेतकऱ्याला किमान 50,000 रुपये हेक्टरी अनुदान मंजूर करा. दुसरी प्रामुख्याची मागणी, शेतकरी हा अत्यंत पुन्हा पुन्हा कर्जबाजारी होऊन बसलाय. शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर लाख 2 लाख देण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 रुपये अनुदान मंजूर करावं. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी. आमचा मंडळ आणि तालुका सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करावं, ही मागणी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी केली. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही हे निवेदन देऊन आजचं आंदोलन थांबवलं. शांततेच्या मार्गाने आम्ही या लोकशाहीमध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं. एवढं सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलं आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी आमच्या मागण्या मान्य करावं ही सरकारला मागणी आणि विनंती करतो. थांबतो.
तुमच्या गावातील शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का?
नाही, अजून पंचनामे मंडळाचे झाले नाहीत. पंचनाम्याची वाट न बघता सरसगट माप शेतकऱ्यांना मदत घोषित करावी ही मागणी आहे. आता मदत काय, इथून तिथून राज्यातच गुडघ्या इतक्याला शेतात पाणी झालंय, खळे करायला सुद्धा जायचं काम राहिलेलं नाही.
हॅलो, खरं तर सातत्यानं शेतकऱ्यावर गेल्या 5-10 वर्षापासून दुष्काळाचं संकट आहे, पण या 2 वर्षामध्ये सातत्याने पावसामुळं शेतकरी हा होरपळत चाललेला आहे.
शेवटच्या टप्प्यामध्ये
आज तर पावसाने कहरच केलेला आहे. या 2-3 महिन्यामध्ये ज्या आम्हाला आमच्या घरात होतं ते आम्ही शेतात नेऊन टाकलं. शेतामध्ये बियाणं असेल, खतं असतील, याच्यावर आम्ही कर्ज काढून आम्ही शेतीमध्ये पेरणी केलेली आहे. पण या सततच्या पावसानं एवढा पाऊस झाला <clears throat> की शेतकऱ्याला खरं तर पावसामध्ये लोळायची वेळ आलेली आहे. जो हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याच्या पोटात जायची वेळ आली तर ते आमच्या जहर म्हणून प्यायची आम्हाला आमच्यावर वेळ आलेली आहे. खरं तर एवढा पाऊस झाला तर आज शेतामध्ये सोंगायला जायची गरज नाही. सोयाबीन मातीत गेले, कापूस मातीत गेला, पाहायची गरज नाही शेतामध्ये जाऊन. शेतकरी रडकुंडीला आलेला आहे आणि शेतकरी आमच्या आत्महत्येची वाट पाहते काय, ही वेळ आता शेतकऱ्यावर आलेली आहे. म्हणून शेतकऱ्याला याच्यातून बाहेर निघण्यासाठी पर्जन्यमापकाचा जो विषय आहे तो आडगाव मंडळामध्ये पर्जन्यमापक जे शेतकरी शासन म्हणते बसवलं बसवलं, ते पर्जन्यमापक यंत्रच बंद आहे. आणि पाऊस कसा पडतो, पाऊस जर आडगावपासून आमचं पाचेगाव हे आडगाव मंडळामध्ये येते, पाचेगावमध्ये पाऊस पडतो आणि 1 किलोमीटरवर पाऊस पडत नाही. पाऊस असा पडतो की काही अंतरावर पाऊस पडतो आणि काही अंतरावर पडत नाही. म्हणून हा ओला दुष्काळ आडगाव मंडळामध्ये जाहीर करावा. जे शासनाची मदत 128 कोटी रुपये आली हे आम्हाला मान्य आहे, त्यामध्ये आडगाव मंडळाचं नाव नाही, त्यामध्ये JINTUR तालुक्याचं नाव नाही. मग आम्ही ज्या सरकारला सरकारमध्ये बसवलं, खरं तर आमचा हक्काचा हक्क आहे त्याच्यावर. लेक जर लेकरू लढायला लागलं तरच आई पाजती. म्हणून आम्ही जर आज नाही लढत तर आम्हाला कोणी विचारायला वाली नाही. आम्ही आंदोलनं पाण्यातली केली, आम्ही अर्धनग्न आंदोलनं केली, आम्ही उपोषण करून बघितलं तरी शासनाचं आमच्याकडे लक्ष नाही. आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत शासन हे BJPचं आहे, हे याला कोणाला विचारायचे? ज्यावेळेस नोटबंदी करतात त्यावेळेस कुठला विचार घेत नाही, तर मग शेतकऱ्याला मदत करताना तुम्ही का विचार घेता काय? म्हणून तुम्हाला कोणाला विचारायचंय? तुमचा मालक कोण आहे? तुम्हाला कोणाला विचारून तुम्ही निर्णय घेणार आहेत? म्हणून या सरकारला, देवेंद्र फडणवीसला आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. तुम्हाला जमत नसेल तर खुर्चीवर राहू नका, ही आमची शेतकऱ्याची
ठीक आहे. तसेच आपल्या JINTUR तालुक्याचे आमदार तसेच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांच्याबद्दल आपण काय मत व्यक्त करणार आहेत, यांच्यापर्यंत काय पोहोचवणार तुम्ही तुमची शेतकऱ्यांची मागणी?
खरं तर गेल्या 25 वर्षापासून JINTURचं राजकारणी बोर्डीकर घराण्यामध्ये आहे. सोडून द्यामध्ये 5 वर्ष दुसरं कोणी आला असेल, पण 25 वर्षापासून बोर्डीकर हे राजकारण करतात तालुक्यावर आणि ते राजकारणच करतात, त्याला शेतकऱ्याशी काहीही घेणे देणे नाही. हे इथल्या दुष्काळाहून आणि त्यांच्या बघण्याहून आले. आज इथं शेतकरी कुठे ओल्या दुष्काळामध्ये आहे आणि दिदी कुठे येतात? अमेरिकेला येतात. मग आम्ही निवडून दिले, आम्ही त्याचे कार्यकर्ते म्हणून, आम्ही शेतकरी म्हणून आज रस्त्यावर येतं. मग आमच्या मागण्यासाठी त्या कुठे येतात? त्या बाहेर देशात येतात. त्याला माझी कळकळीची विनंती आहे एक शेतकरी म्हणून की तुम्ही कुठेतरी तालुक्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 128 कोटी आले तर तुमचा तालुकाच का वगळला आमचा, हा प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये विचारायला पाहिजे होता.
शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आज या ठिकाणी पाचेगाव नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करण्यात आला. हजारो शेतकरी बांधव आजच्या या मोर्चाला सहभागी झाले. मला या झोपलेल्या सरकारला एवढंच सांगणं आहे आणि प्रशासनाला पण सांगणं आहे, जास्तीत जास्त लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत मदतीचा ओघ तात्काळ पोहोचणे अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आमच्या मंडळात या ठिकाणी शेतकऱ्याची आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण शेतकऱ्याची जी स्वप्न आहेत ते या ठिकाणी पाण्या पावसामुळे कुठेतरी चक्काचूर झालेले आहेत, नवे स्वप्न नष्ट झालेले आहेत. आणि ज्यावेळेस माणसाच्या जीवनामध्ये या ठिकाणी कुठेतरी आशा संपते त्यावेळेस माणूस निराशेच्या पोटी जीवन संपवितो. सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट दुष्काळ जाहीर करावा. आणि खास करून एक विनंती आहे की दुष्काळ जाहीर करण्याचं जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते या ठिकाणी आडगावचं नादुरुस्त अवस्थेत आहे. त्यामुळं तुमच्या चुकीमुळे या ठिकाणी आम्ही कुठेतरी वंचित राहत आहोत. तुम्ही अगोदर काय करायला पाहिजे, शासनानं हे पर्जन्यमापक जे यंत्र आहे त्याचे नियोजन ठेवणं, तहसीलदारामार्फत ठेवणं किंवा कृषी अधिकाऱ्यामार्फत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी आडगाव बाजारमध्ये जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते आमच्या पाचेगावपासून, मानधानीपासून या ठिकाणी कुठेतरी 15 किलोमीटरवर आहे. आणि जर तिथं पाऊस पडला तर ते दाखवते. आमच्या 15 किलोमीटरवरचं जे मापन आहे ते या ठिकाणी कुठेतरी होत नाही. जसा एखादा विद्यार्थी पास झाला का नापास ठरविण्यासाठी त्याचे मार्क पाहिले जातात, तसं आमचा मंडळ दुष्काळात बसते का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पर्जन्यमापक यंत्र या ठिकाणी कुठेतरी पाहणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी पर्जन्यमापक यंत्रच नाही, त्यामुळं हे सरकारचं जे नियोजन आहे हे 100% फसवं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या शेतकरी बांधवाला तात्काळ लवकरात लवकर हेक्टरी 50,000 रुपये कर्जमाफी लवकरात लवकर शासनाने जाहीर करून खात्यात द्यावी ही मी आज या पाचेगाव नगरीतून नम्र विनंती करतो. जय जवान, जय किसान.
आज आडगाव बाजार मंडळातर्फे शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट 50,000 प्रति हेक्टरी मदत द्यावी आणि सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. त्यासह हवामान खात्याचे जे पावसाचे अनुमान लागणारे यंत्र जे आहे ते प्रत्येक गावात चालू अवस्थेत ठेवावेत या मागण्यासह शेतकऱ्यांनी आज रास्ता रोको केला. या शेतकऱ्यांच्या मागण्या रास्ता आहेत. मायबाप सरकार, तुम्ही तिघजण बसलेला आहात सरकार. अरे आम्ही तिघजण भाऊ आणि सगळा महाराष्ट्र लुटून खाऊ, आम्हाला त्या गोष्टीशी घेणं देणं नाही. पण महाराष्ट्राचा नाही तर जगाचा पोशिंदा असणारा आमचा शेतकरी आज ओल्या दुष्काळानं होरपळलेला आहे. त्याच्या शेतात पाय ठेवायला, पाहणी करायला देखील तुम्हाला जाता येत नाही. तुम्ही ड्रोनच्या सहाऱ्यानं पाहणी करा आणि शेतकऱ्यांना तात्काळ 50,000 प्रति हेक्टरी मदत द्या. शेतकऱ्यांचा वाकला नाही कणा, फक्त त्यांना मदतीसाठी 50,000 रुपये तुम्ही आत्ता द्या. शेतकरीच तुम्हाला जगाचा पोशिंदा म्हणून पुन्हा पोशील, एवढंच तुम्हाला सरकारला आवाहन करतो. आणि या कानठळ्या बसलेल्या सरकारला जर रास्ता रोकोनं पुन्हा त्यांचे कान उघडले नसतील, डोळ उघडले नसतील तर आम्ही निश्चितच पुन्हा आत्महत्या न करणाऱ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, भावांनो तुम्ही आत्महत्या नका करू. एक वेळ खून केल्याच्या नंतर माणसाची सुटका होते, परंतु जर आत्महत्या केली तर घराची होणारी होरपळ ती थांबत नाही. म्हणून आपण या सरकारशी दोन हात करू. निसर्ग आज आपल्यावर कोपलाय, सरकारला आपण दाद मागू. आम्ही सर्वजण तुमच्या सोबतीला आहोत. आत्महत्येचा प्रयत्न करू नका. आपल्या मागणीसाठी पुन्हा कठोर पावलं उचलायची झाली तर पुन्हा मंडळातर्फे आणि शेतकऱ्यांतर्फे पुन्हा मोठं आंदोलन होईल, एवढीच मागणी करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.